रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल अकरा जागेवर मतदान झालं आणि अकरा जागेवर जर ई व्ही एम घोटाळा जर नाही झाला तर येणारे परिणाम काय असतील याची आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, काल अपेक्षा होती की vanchit bahujan aghadi दोन जागेवर तरी आघाडीवर असेल, परंतु vanchit bahujan aghadi केवळ एका जागेवर टफमध्ये दिसत आहे आणि बाकी सरळ सरळ लढाई ही mahyuti आणि महाविकास आघाडीमध्ये आहे. जरी आपल्या काही भावना असल्या तरी ग्राउंड रियालिटी काय आहे किंवा वास्तव काय आहे हे पाहणं गरजेचं असतं आणि हे वास्तव लक्षात ठेवून आपण अकरा मतदारसंघाची चर्चा करणार आहोत. आणि त्यामध्ये पहिला मतदारसंघ आहे आमच्या बीडच्या जवळचा लातूर. लातूरमध्ये सुधाकर शृंगारे आणि डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्यामध्ये सरळ सरळ लढत आहे. असं वाटलं होतं की vanchit bahujan aghadi येथे टफमध्ये असेल, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान तर पडणार आहे याबद्दल काही शंका नाही, परंतु मुख्य रेसमध्ये mahavikas aaghadi आणि mahyuti अशीच मुख्य लढत आहे. मित्रांनो, दुसरा मतदारसंघ आहे धाराशिव आणि धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर आणि अर्चना पाटील या दोघांमध्ये अगदी सरळ सरळ लढाई आहे आणि या लढाईमध्ये ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड आहे. उस्मानाबाद अर्थात धाराशिवशी माझा जुना संबंध आहे, तेथील मतदारसंघ, तेथील लोक हे सर्व माझ्या परिचयाचे आहेत, त्यामुळे मला तेथील परिस्थिती माहीत आहे आणि ओमराजे निंबाळकर तिथून आज निवडून आल्यामध्ये जमा आहेत, परंतु प्रत्यक्ष निकाल हा चार तारखेला लागणार आहे. मित्रांनो, धाराशिव नंतर आपण तिसरा मतदारसंघ पाहणार आहोत, बारामती. बारामतीमध्ये अजितदादा पवार यांचं पारडं एकदम कमकुवत होतं, परंतु अजितदादा पवार यांनी टफ फाईट दिलेली आहे. तरी सुद्धा मित्रांनो, वातावरण हे सुप्रियाताई सुळे यांच्या बाजूने एकदम पॉझिटिव्ह वातावरण आहे. वंचित बहुजन आघाडीचा सुप्रिया सुळे यांना पाठिंबा होता आणि शरद पवार यांच्या बाबतीत ही सहानुभूतीची लाट बारामतीमध्ये पाहायला भेटली. शरद पवार यांनी स्वतः मतदारसंघामध्ये प्रचार केलेला आहे आणि याचा फायदा सुप्रिया सुळे यांना होणार आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत सोलापूरमध्ये. सोलापूरमध्ये सुद्धा राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्यामध्ये सरळ सरळ लढाई आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत solapur. सोलापूरमध्ये राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्यामध्ये सरळ सरळ लढाई आहे आणि या लढाई एकदम घासून अशी ही लढाई होणार आहे. कोण निवडून येईल ही उत्सुकता राहणार आहे शेवटपर्यंत. तरी सुद्धा सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांचं पारडं थोडंफार राम सातपुते यांच्यापेक्षा जड आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत सांगली मतदारसंघ. सांगली मतदारसंघामध्ये तिहेरी लढत आहे. संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील या तीनही पाटलामध्ये असणारी ही लढाई. या लढाईमध्ये विशाल पाटील हे शंभर टक्के निवडून आले असते, परंतु मित्रांनो आता या मत डिव्हायडेशनचा फायदा संजय काका पाटील यांना होऊ शकतो अशी सुद्धा चर्चा आहे. तरी सुद्धा मित्रांनो विशाल पाटील यांचं पारडं अत्यंत जड मानलं जात आहे. vanchit bahujan aghadi आणि मुस्लिम समाज जर विशाल पाटील यांच्या पाठीमागे असेल तर विशाल पाटील यांचा विजय झाला असं समजायला काही हरकत नाही. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामध्ये सरळ सरळ लढाई होती आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये नारायण राणे यांचं पारडं जड आहे. mahavikas aaghadi आणि mahyuti यांच्यामध्ये ही सरळ लढाई असताना यामध्ये हा एकमेव मतदारसंघ आहे ज्यामध्ये नारायण राणे यांचं पारडं थोडं जड असताना दिसत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सातारामध्ये सुद्धा उदयनराजे आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये सरळ सरळ लढाई आहे आणि येथे सुद्धा सुरुवातीला असं वाटत होतं की उदयनराजे यांचं पारडं जड आहे. यावेळेस मागच्या वेळेस महाराजांना तिथून हरवण्यात आलेलं होतं आणि यावेळेस महाराज जिंकतील. तेथील अनेक लोकांचं असं म्हणणं होतं की यावेळेस आम्ही ती चूक करणार नाहीत आणि यावेळेस महाराज साहेबांना आम्ही जिंकून देऊ. परंतु मित्रांनो ही लोकशाही आहे, राजेशाही नाही आणि या राजेशाही नसल्यामुळे लोकशाहीमध्ये उदयनराजे यांचा पराभव होऊ शकतो. किंचितसं शशिकांत शिंदे यांचं पारडं साताऱ्यामध्ये आज तरी जड आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत माढा लोकसभा मतदारसंघ. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये सरळ सरळ लढाई आहे. वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा तिथे उमेदवार आहे, परंतु तो टफ फाईटमध्ये नाही आणि मुख्य लढत ही mahavikas aaghadi आणि महायुतीमध्ये आहे. शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी सुद्धा ही लढाई प्रतिष्ठेची केली होती, परंतु यामध्ये तुर्तास तरी शरद पवार यांचं पारडं जड दिसत आहे. यानंतर मित्रांनो रायगड मतदारसंघ आहे. रायगड मतदारसंघामध्ये सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्यामध्ये सरळ सरळ लढाई आहे. या लढाईमध्ये रायगडमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चांगली मते मिळणार आहेत, परंतु मुख्य रेसमध्ये येथे सुद्धा किंवा तिरंगी लढतीमध्ये तीन नंबरलाच वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार राहील अशी परिस्थिती आहे. रायगडमध्ये एकदम टफ फाईट होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत एकदम घासून चालणारा हा मतदारसंघ आहे. शेवटपर्यंत कोण निवडून येईल हे ठामपणे कोणीही सांगू शकत नाही. यानंतर मित्रांनो आहे कोल्हापूर मतदारसंघ. कोल्हापूर मतदारसंघामध्ये शाहू महाराज छत्रपती उभे होते. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज छत्रपतींना वंचित बहुजन आघाडीने आणि सर्व मुस्लिम समाजाने, सर्व पुरोगामी मंडळीने पाठिंबा दिला होता आणि याचा फायदा शाहू महाराजांना होताना दिसत आहे. परंतु मित्रांनो आपल्या सर्वांना माहीत आहे संपूर्ण देशामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये अंधभक्तांची एक फौज निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे शाहू महाराजांचं पारडं जरी जड असलं तरी पाहिजे तेवढं जड नाही, त्यामुळे येथे सुद्धा घासून लढाई होणार आहे आणि या घासून लढाईमध्ये शाहू महाराजांचा विजय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो यानंतर हातकणंगले मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये मात्र चौरंगी लढत आहे. यामध्ये धैर्यशील माने आहेत, सत्यजित पाटील आहेत, राजू शेट्टी आहेत. धैर्यशील माने आपल्या सर्वांना माहीत आहेत की एकनाथ शिंदे साहेबांकडून आहेत आणि सत्यजित पाटील हे उद्धव ठाकरे यांच्याकडून आहेत आणि राजू शेट्टी यांचा त्यांचा स्वतःचा स्वतंत्र पक्ष आहे आणि vanchit bahujan aghadi सुद्धा येथे मैदानामध्ये आहे आणि या तिघाच्या फाईटमध्ये vanchit bahujan aghadi एक पर्याय म्हणून निर्माण होऊ शकते. आणि या तिरंगी लढाईमध्ये या तिघांनी जर भरपूर मतदान जर खाल्लं आणि या मताचं डिव्हायडेशन होऊन वंचित बहुजन आघाडीला याचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीची एकंदरीत ही लढाई आहे आणि यामध्ये जवळपास काल मी सांगितलं होतं की सात ते आठ जागावर महाविकास आघाडीचं पारडं जड आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये आज आठ ते नऊ जागावर महाविकास आघाडीचं पारडं जड असताना दिसत आहे. आणि हे आपण कशामुळे आहे याचं विश्लेषण मी कालच केलेलं आहे. आणि फक्त हातकणंगले या जागेवर vanchit bahujan aghadi टफमध्ये आहे. बाकी येणाऱ्या काळामध्ये जोमाने काम करणं गरजेचं आहे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.